सरदार वल्लभभाई पटेल नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने मोठ्या जल्लोषात घटस्थापनेनिमित्ताने मिरवणूक काढण्यात आलं.
सरदार वल्लभभाई पटेल नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं यंदाही मोठ्या उत्साहात भवानी मातेची मिरवणूक काढण्यात आली. या निमित्तानं भव्य लेझिम मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल ताशांच्या तालावर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बहारदार लेझिमचा डाव सादर केला. दरम्यान ज्योती अलकुंटे यांनी नवरात्र उत्सवाबाबत अधिक माहिती दिली.
मी सौ ज्योती मनोजकुमार अलकुंटे, अलकुंटे परिवारातली सून. आई राजा उध उध सदानंदीचा उध उध या गजरामध्ये आपण आज शारदोत्सव नवरात्र महोत्सव चालू केलेला आहे. आणि 1974 साली माझे सासरे नागनाथ नाना आडवप्पा अलकुंटे यांनी या रोपट्याला लावलेलं होतं. आज 50वं वर्ष साजरा करत असताना सून म्हणून आणि हा माझा अलकुंटे परिवार स्वतःला खूप अभिमानास्पद वर्तनातून हा कार्यक्रम साजरा करत आहोत. कारण त्यांनी 50 वर्षापूर्वी या नवरात्र महोत्सवाची सुरुवात केली होती आणि आई राजा उद उदच्या गजरामध्ये त्यांनी ह्या स्त्रीची स्थापना केली होती. तेव्हापासून धरून ते आज तागायत आम्ही अलकुंटे परिवार हा उत्सव अत्यंत मार्मिकतेनं, अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये आणि तितकंच आनंद उत्सवामध्ये ही परंपरा नानांनी जी परंपरा ठेवून गेली होती त्याची धुरा सांभाळत माझे पती श्री मनोजकुमार एकनाथ अलकुंटे, माझा मुलगा रोहित अलकुंटे यावर्षीचा उत्सव अध्यक्ष आहे तो आणि उत्सव प्रमुख म्हणून आणि आकाश अलकुंटे म्हणून अशा माझ्या अलकुंटे परिवारांनी सजलेला धजलेला आणि तितकाच अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये आम्ही गेली 50 वर्ष मी यायच्या अगोदरपासून ही धुरा आम्ही सांभाळत आहोत.
या मिरवणुकीत मनोज कुमार अलकुंटे, रवींद्र बंडे, गौरव अलकुंटे, चंदू नेताजी, उत्सवाध्यक्ष रोहित अलकुंटे, चेतन डोईझोडे, योगेश गवळी, अनिकेत बंदपट्टे, आकाश जानगवळी, विनायक बंडे, मच्छिंद्र परमाळी, राजू डोईझोडे, प्रवीण परदेशी, अतुल चव्हाण, आकाश बासुतकर यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.